यवतमाळमध्ये रात्री अवकाळी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. वादळी वाऱ्यासह झालेला पाऊस आणि गारपिटीमुळे रात्री नागरिकांची अक्षरशः दाणादाण उडाली आणि वृद्धाश्रमाचं मोठं नुकसान झालंय. शाळा, घरं, दुकानांचं देखील मोठं नुकसान झालंय. राळेगाव, दारव्हा, उमरखेड, पुसद आणि नेरमध्ये मोठमोठी झाडं अक्षरशः उन्मळून पडली आहेत. विजेचे खांबही कोसळलेत. यामुळे वीज पुरवठाही खंडित झालाय. तर गहू, हरभरा आणि ज्वारी ही पिकं हातातोंडाशी आल्यानंतर आता जमीनदोस्त झालीत. काढणीला आलेल्या पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांनाही मोठा फटका बसलाय. पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.